स्वागत आहे आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचं जे थंबनेल आहे ते पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावरच बोलू. आणि मी इथं जरा उन्हामध्ये बसली आहे, खूप गरम होते आतमध्ये, म्हणजे माझ्या घरातच लाईट गेल्यावर. आणि लाईट आता गेली आहे, कारण आमच्या इथं खांबावर लाईट दिसते, तर आत्ता लाईट गेलेली आहे. आणि मी आत्ताच माझ्याकडे पाळलेल्या सग सर्व कोंबड्यांना धान्य टाकलं आहे आणि म्हटलं चला व्हिडिओ करू, कारण आपली ऑडियन्ससुद्धा व्हिडिओचाही इंतजार असतो त्यांना, म्हणजे सर्च करूनसुद्धा काही लोकं बघतात. आणि म्हणून मी म्हटलं आजचा व्हिडिओ करू. तर जे काही तुम्ही थंबनेल पाहिलं आहे त्याच्यावरच हा व्हिडिओ आहे. म्हणजे असं झालं होतं का काही दिवसापूर्वी दोन दोन पंडित आले होते आमच्या इथं आणि पाऊस होता पाऊस होता म्हणून मी त्यांना घरामध्ये मी म्हण बाहेरच्याच ह्याच्यामध्ये बसायला म्हणलं होतं, थांबा जरा आणि नंतर मग पाऊस उघडल्यावर जाऊ शकता. तर पावसामुळे ते थांबले होते आणि ते मला म्हणत होते का का आम्ही नवनाथाचे हे आहे, म्हणजे साधू नवनाथ जे मानतात, नवनाथ ज्यांना माहीत असेल ते. तर ते मला पहिले म्हणत होते का आम्ही भिक्षा वगैरे काही घेत नाही आणि आम्ही फक्त लोकांना देतो. मला मला म्हटलं का हे पैसे त्यांचं एक असं कमंडलू टाईप असतं, त्याच्यामध्ये पैसे पण होते. तर मी त्यांना म्हणलं का मग हे पैसे तुम्हाला कोणी दिलेत? तर ते म्हटले हे पैसे आमचेच आहे, पण.